नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे, तर आज मी शेतामधून छान अशा लाल मिरच्या आहेत तर त्या आणल्या होत्या. तर ओल्या लाल मिरच्या आहेत ज्या झाडावरच अशा लाल झालेल्या असतात, सुकलेल्या असतात, तर त्या ओल्या लाल मिरच्या आहेत. तर त्याची चटणी बनवायची आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे मी शेतामध्ये आली आहे आणि भरपूर अशा लाल मिरच्या दिसत आहेत. तर मी आता या तोडून घेणार आहे आणि त्याची खमंग आणि चटपटीत झणझणीत अशी चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मिरच्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्याची देठं काढून. त्यानंतर हे आहेत, हे काचरी म्हणतात त्याला. तर एक काकडीसारखं हे जे आहे तर हे फळ असतं, ते सुकवलेले आहेत, तर त्यामुळे त्या भिजत घातले. त्यानंतर साधारणतः एक पाववाटी इतका लसूण आहे आणि मीठ. तर अगदी मोजक्याच साहित्यात होणारी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तर कढईमध्ये तेल घेतलंय, तेल थोडंसं जास्त घेतलंय, कारण जितकं तेल जास्त असेल तर ती चटणी आहे तर ती टिकेल पण तेवढे जास्त दिवस, त्यासाठी थोडंसं जास्त तेल वापरलंय. आता त्यानंतर तेल गरम होतंय तोपर्यंत मिरच्या आहेत तर त्या थोड्या थोड्या करून आपल्याला वाटून घ्यायच्या, पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. तर थोड्याशा मिरच्या घेतल्यात आणि काचरी आहे हे भिजवलेली तर ती घेतलेत. जर हे नसेल तर याच्याऐवजी टोमॅटो आहेत तर ते घ्यायचे. टोमॅटो अगदी लाल बुंद टोमॅटो आहेत तर ते उकळायचे आणि त्याचे वरचे साल काढून ते पण यामध्ये वापरू शकता तुम्ही. त्यानंतर लसूण आहे. आता हे सर्व जे आहे त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचे चवीपुरतं आणि छान असं त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आवश्यक वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मग त्याची पेस्ट करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, थोडंसं पाणी टाकलं आहे आणि परत एकदा फिरवून घेतलं मिक्सरला, छान पेस्ट करून घेतली आहे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकली आहे. जिरं मोहरी छान फुलली की त्यानंतर ही जी पेस्ट आहे केलेली तर ती ॲड करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, भरपूर असं जिरं आणि मोहरी आहे ती ॲड केली. ते चांगलं फुललं आहे, तडतडली आहे चांगली मोहरी. तेल चांगलं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये जी पेस्ट होती केलेली तर ती ॲड करायची आहे. तर पेस्ट ॲड केल्यानंतर आपल्याला ते परत छान उकळी येऊ द्यायची त्याला. तर बघू शकता तुम्ही, एकदम बारीक पेस्ट नाही आहे, बऱ्यापैकी अशी जाडसर अशी पेस्ट आहे, तर ती ॲड केली आहे. तर राहिलेल्या मिरच्या आहेत तर त्या पण थोड्याशा वाटून घेतल्या होत्या. आणि हे सर्व मिश्रण आहे तर हे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस चालू ठेवूनच आपल्याला ही प्रोसेस सगळी करायची आहे. आपल्याला वरून तडका नाही द्यायचा आहे, त्याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे, कारण उकळून घेतलं तर ती मिरची आहे ती चांगली टिकेल, खराब होणार नाही चटणी. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे, दिसतात ते बुडबुडे आलेले.
तर गरमागरम अशी लाल ओल्या मिरच्यांची चटणी तयार आहे, टेस्टी आणि झणझणीत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.